कोण वाटतंय आमदार होईल म्हणून?
अभिजित आबा.
अभिजित आबा?
हो.
का, अभिजित पाटलांनी विकास केला का?
युवक नेता आहे, युवकाची गरज आहे. आतापर्यंत आपण प्रत्येकाला निवडून दिले, प्रत्येकाचं राजकारण बघितलंय, पण आता खरं गरज युवकाची आहे. गावात युवक राहायला लागली बिगर लग्नाचे, त्यांच्याकडे आतापर्यंत कोणी लक्ष दिलंय का? दिलं नाही. मग आबा MIDC काढतील अशी आम्हाला खात्री आहे. मग आता गरज आम्हाला आबांची. आमच्या गावातल्या पोरांना रोज कापड दुकानात कामाला जावं लागते पंढरपूरला. त्यांचा विचार केला कोणी आतापर्यंत? आम्ही तुमचा विचार केला, तुम्हाला मंत्रिमंडळात पाठवलं, आमदार केलं, खासदार केलं, पण आमच्या युवकांचा विचार कोणीच केला नाही. आमच्या गावातल्या सगळ्या तरुण पोरांना जावं लागतंय गावठी हाताखाली, या मग ह्याच्यात जावं लागतंय, कापड दुकानात जावं लागतंय, किराणा दुकानात जावं लागतंय. तिथे किती पेमेंट देते ते? 150-200 रुपये महिन्याला, 8-9 हजार रुपये पगार देते ते. या जायला हात 2-3 हजार गेलं, 5-6 हजार घरी राहिलं. काय करणार ते पोरं? तर शाळा बी शिकायत नाही, तर काहीच करत नाही. आम्हाला आता गरज आहे खरी युवकाची. आतापर्यंत आम्ही तुम्हाला निवडून दिलं 25 वर्ष, 25 वर्षात तुम्ही काहीच केलं नाही आमच्यासाठी. का तर तुम्ही युवक नाही, तुमची भूमिकाच नाही ती करण्याची.
ते म्हणते आता भैयाला एकदा संधी द्या, युवक आहे.
अहो, आबाची गरज आहे, आबा MIDC काढणार आहे. गरज आम्हाला आबाची आहे.
15 वर्ष.
प्रत्येकाला द्या ना बदलून चान्स.
मग आता काहीतरी आपण.
बदलून बदलून पाहिजेच की.
काय अडचण आहे? आजी तुम्ही काय करताय माहिती आहे का? तुम्ही मीडिया माध्यमातून हे खरंच लोकांपर्यंत पोहोचण्याची गरज आहे. आज तुम्ही ग्रॅज्युएशन झालेला मुलगा असू द्या किंवा 12वी 13वी झालेला मुलगा जर आज नोकरीच्या अभावापायी जर गौंड्याच्या हाताखाली कामाला जातोय, हे दुर्दैव, एवढं दुर्दैव कुठंच नाही. ज्यावेळेस अभिजित आबा पाटील हे 200 एकर जमीन देतो म्हणले होते MIDC साठी, त्यावेळेस त्यांनी का प्रयत्न केला नाही? त्यावेळेस भैया दिसले नाहीत का तुम्हाला? भैयानी मग पुढाकार घ्यायचा. तुम्ही आज विद्यमान आमदार होता, 15 वर्ष तुम्ही विद्यमान आमदार होता, अजून पण आमदार आहे. तुम्ही आतापर्यंत काय केलं तुम्ही? मला जसं कळतंय ना तसा MIDCचा प्रश्न, आमच्यातली म्हातारी मरून गेली काय काय जण त्याचा प्रयत्न करून करून, त्यावेळेस तुम्हाला कळलं नाही का? तुम्ही इलेक्शन आलं की तुम्ही मीडियावाले येता आणि प्रश्न विचारता. मग ह्याच्या अगोदर परत कुठे जाता तुम्ही? परत पण यायला पाहिजे ना. तुम्ही काहीतरी विकास केलेला दाखवा ना आम्हाला. व हायमास्ट लावले आणि कुठं काय लावले आणि एवढ्यानं होत नाही. तुम्ही आमच्या तरुण पिढीकडे लक्ष द्या थोडं. तरुण पिढीकडे लक्ष दिल्यानंतरच तुमचा आजचा मतदार हा तरुण पिढी आहे आणि आम्ही अभिजित आबाला ठामपणे मतदान करणार आहे. बस.
काय वाटतं दादा?
फिक्सच आमदार अभिजित आबा होणार आहेत, त्यात काय वाद नाही. का तर आबानी कारखाना, आम्ही गेलो होतो 2 वर्षापूर्वी, 2-3 वर्षापूर्वी, ज्यावेळेस कारखाना बंद होता, अक्षरशः चिल्लारी उगवल्या होत्या, बाबळी उगवल्या होत्या. ती कारखाना बघून असं वाटलं अण्णांनी काय कारखाना केला होता आणि ह्यांनी आता काय काय कारखाना करून ठेवला. पण ज्यावेळेस आबा आलं निवडून त्यावेळेस त्यांनी पहिल्या मस्टरला 7 लाख गाळप केलं आणि कालच्या मस्टरला पांडुरंगला सुद्धा मागं टाकून 10 लाखा या पुढं क्रशिंग केलंय. त्यामुळं फिक्सच आमदार आबा आहे, तर त्यात काय वादच नाही.
आता ते विकास कामाचे बॅनर लावले तुमच्या बाभूळगाव.
झाले का विकास काम?
अहो काम रस्त जाऊन बघा तुम्ही का नुसतं आता इथं लावलंय ही, पण ऍक्च्युली असं नाहीच, त्यात पूर्ण भ्रष्टाचार झालेला आहे. खड्ड गुडघे एवढं खड्ड पडले तर एक मुरुम म्हणून कुठं खडे म्हणून राहिले नाही, त्यामुळे ही सगळे फसवेगिरी. मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य आहे, त्यामुळं मला सगळं माहिती आहे कुठं काय कुठं पाणी किती मुरतंय ती. त्यामुळं ती सांगायची गावकऱ्यांना पण गरज नाही, त्यांना सुद्धा माहीत झालंय आयला किती चांगला विकास होतोय आणि किती भ्रष्टाचार होतोय ती.
तर येणाऱ्या लोकप्रतिनिधीकडून तुमच्या अपेक्षा काय असणार आहेत तरुण वर्ग?
हो का, आबा आबा माणूसच धाडाडीच आहे, धाडस आहे व कामाचा एवढा मोठा आवक आहे की कामाशिवाय दुसरं काय दिसत नाही आबाला. त्यामुळं इथून पुढं काय आहे, आपल्या गावातील आमच्या काही जी समस्या असतील पोरांच्या, एक बेरोजगारीचा असू द्या, तिथं रोजगार भेटला पाहिजे मुलांना. एखादी MIDC पंढर इथं माढा तालुक मोडली असू द्या किंवा इथं मेंढापूरच्या माळावर असू द्या, इथं MIDC आली पाहिजे, रस्ता आपल्या गावातलं चांगलं झालं पाहिजे. ते ही अशा भरपूर आहेत, ते आम्ही आबांना पण सांगणारच आहे.
अहो बॅनर काय लावले ते आता त्यात एक आमचा एक रस्त्याचा मुद्दा आहे. आता तुम्ही माझ्या बरोबर चला, देगाव रस्ता. आज तागात देगाव रस्त्याला मुलांना शाळेला काय परिस्थिती हाल आहे त्या लेकरांना जाता येते का बघा. गुडघीत म्हणजे वरनं काळी मातीच टाकलेली आहे, सर्व समजा चिकुल आहे, मोटरसायकल जात नाही थोडा जर बारीक पाऊस पडला तर. आता येऊन तुम्ही तिथं रेकॉर्डिंग करा काय रस्त्याची पोझिशन आहे ती. गुडघे इतकं खड्डा आहे इथं, रस्ता समोर 500 मीटर 5 फुटाचा रस्ता राहिलाय. हे बबन आमदाराचं काम आहे ना ते रस्त्याचं कामाचं, बाबा कुठं अतिक्रमण केलंय कुठं रस्त्याचं काय आहे, ते आमदारनं बघितलं पाहिजे. हे आता असं फलक लावून काय त्याचा फायदा आहे? रस्ते येऊन ऍक्च्युली बघा ना तुम्ही ते काय परिस्थिती आहे रस्त्याची. कारण का गेल्या वर्षी रस्ता केलेला रस्ता आहे ते, आज त्या रस्त्याने मोटरसायकल न सायकल न लेकरांना चालायला नीट येत नाही, गुडघे इतके खड्डे झालेले आहेत.
तर आता नवीन होणारे नूतन आमदार त्यांच्याकडून काय काय अपेक्षा तुमच्या, काय विकास झाला पाहिजे?
नूतन आमदारांकडून आमची एवढीच अपेक्षा आहे की गावातले काय असेल ते रस्त्याची काम असतील किंवा कुठे मंदिराचं काम असेल किंवा एखादा अजून एखादं गोरगरिबा मुलांसाठी कॉलेज असेल, दवाखाना असेल, हे अशी कामं जी आहेत ती त्या आमदाराकडून आमची एवढीच अपेक्षा आहे. एवढंच आम्हाला खात्री आहे की अभिदाबा पाटील ही समजा पूर्ण जेवढी लोक गोरगरिबांची कामं पूर्ण करणार हे आम्हाला पूर्ण खात्री आहे.
मी अमरजीत चव्हाण. तर माढा मतदारसंघात फक्त ओनली वन आबाच येणार आहेत आणि आमचा पूर्ण पाठिंबा आबाला आहे. कारण आबांनी ना आजपर्यंत आमच्यासाठी सगळं जेवढं शब्द सांगितलं होतं जनतेला तेवढं सगळं त्यांनी पाळलेले आहेत. एकही शब्द पाठीमागं ठेवला नाही. आणि बबन दादा जसं निवडून आलेत ना तसं आमच्या गावात कधी त्यांनी विचार सुद्धा केला नाही की बाबा कुठली कामं थकलेत, कुठली कामं राहिलेत. हा केले कामं थोडेफार केले, अशी काय म्हणत नाही मी केले नाहीत, पण थोडेफार केले, असा विकास नाही केला. आणि आबा आले ना तर आबा आल्यानंतर ना माढ्याचा पूर्ण विकास होणार आहे.
टोटली पूर्ण विकास होणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आम्ही ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे आणि माझ्यासारखे असे तरुण भरपूर आहेत गावात की त्यांना नोकरी नाहीये. आजकाल ते गौंड्याच्या हाताखाली कामाला जा, कुठं इकडं कामाला जा, दुकानात कामाला जा, कोणा ट्रॅक्टरवरती जा, असलं करतेत. का तर नोकरी नाहीये. आणि MIDC साठी आबानी 200 एकर जमीन देतो म्हणून सांगितलं होतं, तरी कुणी रिस्क त्यात घेतलेली नाहीये. ती MIDC काशीगावला गेली. मग इथले आमदार काय झोपले होते का त्यावेळेस? त्यांना कळलं पाहिजे होतं ना की MIDC साठी 200 एकर जमीन अभिजीत पाटील देणार आहे स्वतः. मग त्यांनी थोडस काय ते रिस्क घेऊन काय ते बघितलं पाहिजे होतं ना, की जेणेकरून तरुण पोरांना तरी काम मिळलं असतं. आज तरुण पोरं बिगर लग्नाची पडलेत आता, कोण मुलगी सुद्धा द्यायला तयार नाहीत त्यांना, कारण त्यांच्याकडे जॉबच नाही ना, काहीच नाहीये, इन्कम स्रोतच काही नाहीये. त्याच्यामुळे ते सगळे असे बेकार पडलेत पोरं. मग या असल्या आमदारला काय करायचं मला सांगा? 15 वर्ष हो, तुम्ही 15 वर्ष आमदार आहे, 15 वर्ष तुम्ही सत्तेत आहे, पण तुम्ही काय केलं आमच्यासाठी? काय केलं आमच्यासाठी? काहीच नाही केलं तुम्ही. आणि अभिजित आबा आलं ना, फक्त आमच्यासाठी करणार, एवढं मात्र नक्की आहे.
आमदार नाहीत, खासदार नाहीत, फक्त विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे एक चेअरमन आहेत, तरी सुद्धा त्यांनी एवढा मोठा विकास केला, एवढी मोठी प्रगती केली. कारण अगदी तळागाळातल्या जे कामगार मजूर आहेत, तुमची जी लाडकी बहीण योजना होती, त्या लाडक्या बहिणीच्या योजनेअंतर्गत आमच्या गावामध्ये जवळजवळ 100 अर्ज भरले, एकही रुपया न घेता, आणि जवळजवळ आमच्या कामगार महिलांचे 20,000 आबांनी वाचवले. एवढी प्रगती करतोय, शेतकऱ्यांच्या चुली आबासाहेबांनी पेटवल्यात. आजकाल हे आजचं जे पंढरपूर तालुक्याचं जे राजकारण आहे, तर ते राजकारण हे विठ्ठलच्या राजवाड्याभोवती फिरतंय, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. अगोदर ज्यावेळी अण्णाचा काळ होता त्यावेळी खरंच सुवर्ण काळ होता आणि तसा सुवर्ण काळ अभिजित आबांनी सुद्धा आता आणण्याचा प्रयत्न केला आणि इथून पुढच्या भविष्य काळामध्ये तसा सुवर्ण काळ येणार आहे. अभिजित आबा म्हणजे अण्णांचा विचाराचे वारसदार आहेत, त्याच्यामुळं 1001% हे अभिजित आबा पाटील या माढ्याच्या विधानसभेमधून येणार आहेत. आणि मी आबांसाठी एवढंच बोलतो की असा महाराज झाला नाही पुढे कधी न होणार, असा महाराज झाला नाही पुढे कधी न होणार. आणि अभिजित आबाचं नाव या येत्या या विधानसभेच्या राजकारणामध्ये सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अभिजित आबाचं नाव त्या ठिकाणी सतत गरजत राहणार, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
काय वाटतं दादा, कोण होईल आमदार?
आमदार ह्यावेळेस परिवर्तन झालंच पाहिजे, झालं पाहिजे. आतापर्यंत आता 15-20 वर्ष आता ह्या तालुक्यातले 42 गाव ते माढा मतदारसंघाला जोडलेले आहेत. त्यात आता काही इथं बॅनर बघा पाठीमागं, हे आता ह्या 3 महिन्यात काम केलेत. गेली 15 वर्ष एकही काम झालेलं नव्हतं त्यांच्यामध्ये. फक्त नुसतं मंदिराचे सभा मंडप बांधायचे आणि ह्याच्या व्यतिरिक्त काय केलंच नाही.
5-7 टर्म आमदार होते म्हणते.
हा, आहेत की.
मग विकास काहीच केला नाही का?
काय तुम्हाला काय दिसतोय आता? तुम्ही गावात बस स्टँड पासून हे तिथपर्यंत आला, किती विकास दिसतोय?
नाही, त्यांनी काही आता इथे बोर्ड लावले तिथे रस्ता असेल म्हणा.
मग आता ही बोर्ड जेवढं झाले, ही कामं जी दाखवले, जे 15 वर्ष जी लोक विरोधात होती त्यांनी एक ह्या वर्षी त्यांच्याकडे मागणी करायला गेली, त्यांची कामं लगेच केली. जे 30 वर्ष झाले एकनिष्ठ त्यांच्या बरोबर राहिले, त्यांचे एकही काम झालं नाही. निवेदन देऊन तुम्हाला निवेदन दिलेल्या तारखा पाहिजे असेल त्या बी तारखा बी देतो, ते एक एक ट्रू कॉपी माझ्याकडे बी आहे. रस्ते आता ह्यांनी रस्ते केले, हे केले म्हणून सांगतात. जिथं रस्त्याची आवश्यकता कमी होती, म्हणजे पूर्वी भरलेलं होतं त्याच ठिकाणी अजून एकदा डबल त्याच जागेवर मुरुम टाकून घेतलाय. आणि जिथं पाहिजे होती तिथं त्यांनी दिलेलं नाही. तुम्हाला फोटो पाहिजे असेल तर रस्त्याची खरी कंडिशन काय असेल तर मी तुम्हाला व्हिडिओ सुद्धा दाखवतो, फोटो बी दाखवतो.
बरं, आता नवीन होणारे जे आमदार आहेत आता, त्यांच्याकडे तुमच्या अपेक्षा काय, म्हणजे काय कुठला विकास झाला पाहिजे, काय झालं पाहिजे?
विकास म्हणजे काय, जनतेची कामं तर केलीच पाहिजे. महत्वाचा मुद्दा ते आहे. जो काही निधी येईल प्रत्येक गाव किंवा तालुक्यासाठी तो त्यांनी डिवायडेशन करून ते प्रत्येक गावातील कामं तर केलीच पाहिजे. जनतेची काय बी असेल, त्यांचं जे काही संपर्क ऑफिस असेल तिथे जनतेची कामं ज्यांनी निवेदन दिले त्यांची कामं तर झालीच पाहिजे.
जवळजवळ का नाही तुम्हाला सांगतो, 20 वर्ष झालं आम्ही त्या रस्त्यापाय आबदतोय. आम्हाला रस्ता कुणीच दिला नाही.
कुठला रस्ता आहे मामा?
ते चिंचोली रोपळे ते रस्ता आहे आम्हाला. आम्हाला त्या रस्त्याला ऐकून घ्या, जाता सुद्धा येत नाही. गाडी कमीत कमी 2.5 किलोमीटर गाडी लागते. मग ह्या परिस्थितीला आम्ही काय करणार आहोत? किती वर्ष झाली तुमचंच करून ही जी घेते तिची इथे हो. आम्हाला काहीच नाही त्याचा काय लाभ आहे का ना?
आपल्या पंढरपूर तालुक्यातलाच आमदार होणं गरजेचंच आहे आमच्या ह्या गावासाठी. त्याच्यामुळं 100% आम्ही आबालाच मतदान देणार.
विकासाचं म्हणजे काय काय विकास व्हावं तुमच्या अपेक्षा?
विकास व्हावं, सगळंच व्हावं, शेतकऱ्याला पाहिजे तर सगळ्या सगळ्या ह्याच्यातनंच सुख सुविधा पाहिजे तर विकास व्हावं, रस्ता व्हावं, सगळंच व्हावं असं शेतकऱ्याला पाहिजे तरच.
विद्यमान आमदारांनी आता इथे बॅनर लावले काही ठिकाणी रस्त्याचं झालेले काम.
हा, ते 15 वर्षातनं पहिल्यांदाच, 15 वर्षातनं पहिल्यांदाच आता ही रस्ते खडी केलं, 15 वर्षातनं केलं तर आजपर्यंत कोणी गावात आलेलं नाही.
पण काही जण असे म्हणतात की अभिजित पाटील हे नौके आहेत म्हणून, म्हणजे नवीन आहेत म्हणून.
नवीन जरी असले तरी शेतकऱ्यासाठी खास माणूस आहे. नवीन जरी असलाच तरी शेतकऱ्यासाठी खास माणूस आहे. ती शेतकरी असताना शेतकरी बी आहे.
विकास करणार?
विकास 100% करणार.
तुतारी अभिजित आबाला दिली तर ठीक, नाहीतर माढा मतदारसंघाचं अपक्ष आमदार आबावर आणि पवार साहेबांना सीट धोक्याचं ठरलं जाईल.
निवडून देणार आज आबानं पहिल्या ठोक्यातच 3500 रुपये भाव जाहीर केला. हे कोणासाठी केला? शेतकऱ्याच्या हितासाठी केलेला आहे. मग असल्या माणसाला डावलायचं नाही, असल्या माणसाला मोहरं घालवायचं आपण.
आता बबनदादा शिंदे पण पवार साहेबांना जाऊन भेटून आले.
आहे ना तरी
ते म्हणतात भैयाला एक वेळ संधी देऊन बघा.
नाही नाही, आता इतके 6 वर्ष 6 टर्म दिली की संधी आपण त्यांना. 6 टर्म मध्ये तुम्ही 21 आणि 22 करत बसला, ह्याच्यावर काय केलं का?
ज्यावेळेस अभिजित आबा पाटील हे माढा मतदारसंघातून उभा राहणार आहेत हे कळल्यावर हे जागे झालेत. आणि आता तुम्ही विकास केलाय म्हणताय ना, मग तुम्ही बॅनरबाजी करायची काहीच गरज नाही तुमची. बॅनरबाजी करायची लागत नाही ना लोकांना.
बर.
लोकांना कळतं ना तुम्ही विकास केलाय ते. तुम्ही बॅनरबाजी करताय, विकास तुम्ही वाट निमी पुढची वाट करता, मागची वाट करता, निमी मधीच वाट ठेवता. अशी किती ठिकाणी केलंय तुम्ही. आणि अभिजित आबा पाटील हे ऊसाला दर देणारे सोलापूर जिल्ह्यातले एकमेव चेअरमन आहेत आणि त्यांनी ऊस दराची कोंडी फोडलेली आहे. आणि अभिजित आबा पाटील यांनी 2 वर्ष विठ्ठल सहकारी साखर कारखाना बंद असून मागची 41 कोटीची बिलं देऊन शेतकऱ्याची, ज्या मागच्या जन्माच्या काळातील आबांनी बिलं देऊन विठ्ठल कारखाना चालू केला. आणि अभिजित आबा हे विकास विजन आहे आणि अभिजित आबा हे विकास करू शकतील आणि करणार पण आहेत, यात काही दुमत नाही आमचं. आणि आमचा पूर्ण पाठिंबा अभिजित आबा पाटील यांनाच आहे. आणि बाभुळगावातून जास्त मतदान अभिजित आबा पाटील यांनाच होणार आहे.
आपला आबा होते आमदार.
बर.
होय. आबाने म्हणजे कसं केलंय, आम्हाला ही आमची गळचेपी जी होत होती ती कारखाना चालू केलाय आमची.
बर.
आम्ही जे ज्या पाया पडाल ते आम्ही काय पाया पडा गेलो नाही, भले आमचं काय बी होऊ द्या म्हणलं. ऊस घालव तर आम्ही विठ्ठलाच घालवणार.
आम्ही परिवार इथं.
हा, आम्ही त्या टायमाला ऊस बाहेर घालवलं, पण आमचा कोणी विचार गावात केला नाही.
आम्ही इथे परिवार म्हणून
विठ्ठल परिवारातनं आम्ही बाहेर घालवलं, पण विठ्ठल चालू झालाय, ही आम्हाला चांगली गोष्ट आहे.
आम्ही त्याच घालणार कधी.
हा.
बर. कोण होईल आमदार यंदा?
आता अभिजित आबा.
का हो?
आपण बंद पडलेला कारखाना चालू केला, मागचं आमचं देणं दिलं.
बर.
आणि ऊसाची कोंडी बी आबा पडते.
काही जण असं म्हणतात की आबा नौके आहेत म्हणून, म्हणजे नवीन आहेत म्हणून.
पण आबाचं कार्य चांगलं आहे ना, आमचं सगळं ऊसाचं क्षेत्र ऊसाचं ह्याच्यावरच आहे ना आमचं.
हा.
तुमच्या गावात आता काय बॅनर बिनर लागले ती विकासाचं काय निधी मंजूर?
आता लागले ते, पण ह्याच्या अगोदरच कुठं काय नाही. रस्ते तर आता बघा इकडे आमच्या इकडे आता मुरुम टाकलाय, आता आमच्या इकडे खाली वाड्या वस्त्यांनी आता मुरुम टाकलाय.
बबनदादा शिंदेने पण विकास चांगला केलता म्हणजे.
नाही, ती मंदिर तेवढं बांधलेलं आहे, सभा मंडप तेवढं.
मग आता निवडणुका आल्यात म्हणून काम होतं असं वाटतं की?
आता मुरम टाकलाय, ह्याच्या अगोदर कुठं काय नव्हते रस्ते. तर आता ती केलेलं रस्ते जर 5-6 महिन्यात खराबच होते.
बरोबर. नवीन होणाऱ्या आमदाराकडून तुमच्या अपेक्षा काय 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 विकास झाला पाहिजे?
रस्ते व्हायला पाहिजे.
त्यामुळे एक नंबरच गोष्ट झाली शेतकऱ्यांसाठी, ही आनंदाची गोष्ट आहे. भले पार्टी कुठली असू द्या, सगळ्या शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. सगळ्यात ऊस कुठल्या कारखान्याला गेला तरी त्या शेतकऱ्याला फायदा झाला, केवळ आबामुळे झाला. प्रत्येकाच्या उंबऱ्यात 500 टन ऊस एखादा पकडला, 600 रुपये जर जर दर वाढला तर 3-3 लाख रुपये जादा यायला लागलं लोकांना. त्यामुळे आबाबद्दल लोकांची सहानुभूती आहेच.
तुम्हाला वाटतं आबा आमदार होईल?
100%.
म्हणजे आम्ही आता येताना बघितलं, बॅनर वगैरे काय लागलेले दिसत आहेत तुमचे.
विकास लोकप्रतिनिधी असतो, त्यांची त्यांची कामं करणं, आमदार फंडातनं असो, जिल्हा परिषदमधनं असो, कामं करावी लागते. ती लोकप्रतिनिधीची कर्तव्यच असतं ते.
तुमच्या अपेक्षा काय? नवीन आमदार होणाऱ्या आमदारपासून तुमचा काय विकास झाला पाहिजे असं अपेक्षा तुमची?
विकास हा सगळा सहकारावरच आपल्यात अवलंबून आहे, ऊसावरच. प्रत्येक उमऱ्यातला 50, 100, 200 टन ऊस जातो. त्यामुळे तिथे अर्थकारण, जिल्ह्याचं अर्थकारणच आबांनी फिरवलंय, स्पष्ट आहे. त्यामुळे प्रत्येकाला दर द्यावंच लागणार आहे. ती स्पर्धा केली पाहिजे. स्पर्धा केली, लोकांचं कल्याण व्हायला लागलं, प्रत्येकाच्या उमऱ्यात पैसे येणार आहेत. ही काय प्रत्येकाची गोष्ट आहे. त्यामुळं आबांचं कार्य चांगलं आहे. 100% आबा आमदार होणार.